नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंग अवेअरनेस लेक्चर फाईव्ह यामध्ये I D B I Bank या बँकेबद्दल माहिती बघणार आहे. यापूर्वी आपण एकूण चार बँकेंची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ते बघितले नसतील तर त्यांनी ते बघून घ्यावे. तर आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये I D B I Bank या बँकेविषयी माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बँक म्हणले की आपल्याला अनेक प्रकारचे प्रश्न पडू शकतात आणि खूप सारे प्रश्न आपल्याला बँकिंगवर आधारित परीक्षेसाठी B Com, M Com, M B A, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा यामध्ये बँकिंगवर आधारित प्रश्न विचारू शकतात. तर याच उद्देशाने आज आपण या ठिकाणी बँकिंग अवेअरनेस यामध्ये I D B I Bank याविषयी माहिती बघणार आहे. बँकेचे नाव, बँकेची स्थापना कधी झाली, बँकेचा लोगो काय आहे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत, संस्थापक कोण आहेत, मुख्यालय कुठे आहे, सध्या बँकेची शाखा किती आहेत, कोणत्या प्रकारामध्ये या बँकेत समावेश होतो, बँकेचा उद्देश काय आहे आणि बँकेची काही विशेष माहिती. तर अशा प्रकारची जी प्रश्न आहेत महत्त्वाची, त्या प्रश्नावर आधारित आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकाला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, I D B I Bank माहिती, I D B I Bank माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघत आहे. I D B I याचं फुल फॉर्म बघा, लक्षात ठेवा, Industrial Development Bank of India. लक्षात ठेवा, I D B I म्हणजेच Industrial Development Bank of India. बँकेची स्थापना कधी झाली बघा, I D B I बँकेची स्थापना जुलै एक जुलै एकोणीसशे चौसष्ट रोजी झाली. मुळात हे एक development finance institutions D F I होते, नंतर त्याचे बँकेमध्ये रूपांतर झाले. मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे बँक युनिव्हर्सल कमर्शियल बँक आहे, लक्षात घ्या. I D B I बँकेचं full form Industrial Development Bank of India. बँकेची स्थापना एक जुलै एकोणीसशे चौसष्ट आणि मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. पुढे बघा, आताच आपण स्थापना बघितली बँकेचं एक जुलै एकोणीसशे चौसष्ट, ठीक आहे. तर भारत सरकारने ही बँक स्थापन केली आहे. सुरुवातीला डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन या नावाने नंतर त्याचेच कमर्शियल बँकेमध्ये रूपांतर झाले आणि संस्थापक स्वतः भारत सरकार आहे. लक्षात घ्या, संस्थापक कुठलीही व्यक्ती नसून तर त्या ठिकाणी स्वतः भारत सरकार भारत सरकारच्या माध्यमातून या बँकेची स्थापना झाली आहे. पुढे बघा, बँकेचा लोगो. I D B I बँकेचे अधिकृत लोगो हिरवा, केशरी आणि पांढरा रंग ट्रस्ट, ग्रोथ, इंटिग्रिटी सूचित करतो. बघा, या ठिकाणी I D B I बँकेचा हा लोगो आहे. या ठिकाणी I D B I हे नाव आहे आणि इकडे काहीतरी चित्र आपल्याला दिसतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा हा I D B I बँकेचा लोगो आहे. लक्षात घ्या, पेपरला किंवा मुलाखतीला वगैरे जात असताना आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे. पुढे बघा, I D B I या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आणि एम डी मॅनेजिंग डायरेक्टर सध्या राकेश शर्मा हे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. बँकिंग आणि फायनान्स क्षेत्रामध्ये छत्तीस पेक्षा जास्त वर्षांचा त्यांचा अनुभव आहे आणि I D B I बँकेला सुधारणे सुधारणा करण्यासाठी त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. लक्षात घ्या मित्रांनो, नाव बघा, राकेश शर्मा हे सध्याचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आणि एम डी आहेत. एम डी म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर. त्यानंतर पुढे आणखी काय माहिती बघूयात. I D B I बँकेच्या शाखा बघा. सध्या म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेच्या एकूण दोन हजार एकशे अठ्ठावीस शाखा आहेत. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेच्या एकूण दोन हजार एकशे अठ्ठावीस इतक्या शाखा आहेत. Metro city, urban, semi urban आणि ग्रामीण भागात देखील या बँकेच्या शाखा उपलब्ध आहेत. ए टी एम्स बघा, सध्या ए टी एम्स तीन हजार एकशे वीस इतके A T Ms I D B I बँकेचे आहेत. एकूण शाखा दोन हजार एकशे अठ्ठावीस आणि ए टी एम्स तीन हजार एकशे वीस. बँकेचे उद्दिष्ट बघूयात. बँकेचे उद्दिष्ट बघा, विजन आणि मिशन या ठिकाणी दिले आपल्याला. विजनमध्ये to be the most preferred and trusted bank enhancing value for all stakeholders. आणि मिशनमध्ये बघा, उत्कृष्ट सेवा देऊन ग्राहकांना आनंदी करणे. साहजिकच आहे, ग्राहक जर आनंदी असतील, ग्राहक जर त्या बँकेत खुश असतील तर आपल्या बँकेचं नावलौकिक वाढणार आहे. तर हेच मिशन आहे, उत्कृष्ट सेवा देऊन ग्राहकांना आनंदी करणे आणि सर्वोत्तम आर्थिक सोल्युशन पुरवणे. त्यानंतर रिटेल शाखेत विस्तार करणे, पण कॉर्पोरेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सिंगमध्ये देखील प्रभुत्व राखणे हे देखील मिशन आहे. पुढे बघा, आधुनिक तंत्रज्ञान प्रणाली आणि प्रोसेसचा वापर करून व्यवसायामध्ये कार्यक्षमता राखणे, नैतिकता, पारदर्शकता आणि उत्तम कॉर्पोरेट गव्हर्नन्स ठेवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळपास सगळ्याच बँकेचा हा उद्देश असतो की आपल्या बँकेतील ग्राहक हे समाधानी असावेत, आनंदी असावेत. जर ग्राहक समाधानी असेल तर आपल्या बँकेचा हा उद्देश साध्य होणार आहे. पुढे बघा, हरित बँक बनण्यासाठी प्रयत्न करणे, त्याचबरोबर सकारात्मक कामगिरीवर आधारित कर्मचारी संस्कृती विकसित करणे. तर अशा प्रकारचे मिशन आपल्याला या ठिकाणी I D B I बँकेचे बघायला मिळतील. त्यानंतर I D B I बँकेची काही विशेष माहिती बघूयात. I D B I he G bank आहे ही मुळात Industrial Development Bank of India म्हणून स्थापन झाले होते. नंतर ते सामान्य कमर्शियल बँकेमध्ये बदलले गेले. बँकेचा मुख्य मुख्य हिस्सेदार एल आय सी म्हणजेच Life Insurance Corporation of India हे आहे, लक्षात ठेवा. बँकेचा जो मुख्य हिस्सेदार आहे ते आहे L I C. L I C म्हणजेच Life Insurance Corporation of India. बँकेकडे मजबूत डिजिटल सेवा आहेत, जसं की इंटरनेट बँकिंग आहे, मोबाईल बँकिंग आहे, व्हॉट्सअप बँकिंग आहे, यासारख्या सुविधा या बँकेचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी I D B I या बँकेची विशेष माहिती बघितली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा पुढील व्हिडिओ कोणत्या बँकेवर आधारित आपण माहिती बनवायची. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील अपडेट नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.